एक खूप वेगळा आवाज तुम्हाला ऐकायला मी लावतो की हे खूप सुंदर असं मृदू आर्जव असलेलं एक गीत किंवा ही कविता आपण ऐकलीत, पण या सगळ्या महाराष्ट्राच्या दगडी अशा पार्श्वभूमीवर मंगल देशा पवित्र देशा दगडांच्या देशा प्रणाम घ्यावा माझा श्री हा महाराष्ट्र देशा, अशा या दगडांच्या भूमीवर एका आदिवासी गावातून आलेला एक कवी आपलं दुःख कसं काय मांडतो, ही सुद्धा एक वेगळी बाजू या कवितेच्या सगळ्या आविष्काराला आहे. मी तुकाराम धांडे यांना विनंती करतो, इगतपुरीच्या डोंगरातून आलेला हा कवी काही वर्ष एका कंपनीमध्ये काम केलं, पण कविता कशी असावी महाराष्ट्राची त्याचं अत्यंत उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या तुकाराम धांडेची कविता आहे. आणि दोनच एकच एकच शेर मला नेहमी म्हणावंसं वाटतं याच्यासाठी की ये आदमी नहीं मुकम्मल बयान है, ये आदमी नहीं मुकम्मल बयान है, काय ये आदमी नहीं मुकम्मल बयान है, माथे पे इसके चोट का गहरा निशान है, सामान कुछ नहीं है फटेहाल है, मगर झोली में इसके जरूर कोई संविधान है, जरूर में कोई, कोई इसके झोली में जरूर कोई संविधान है. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया तुकाराम धांडे यांचं.
नमस्कार. मी मुख्य कविता सांगण्याच्या अगोदर दुसऱ्या एका कवितेच्या चार ओळी सांगतो. बाकीची दुसरी कोणती प्रस्तावना करणार नाही. तुमच्या लक्षात येईल की मी कळसुबाईच्या शिखरावरून आलेलो आहे. आत्ता सध्या तिथं खूप पाऊस पडतोय, पण एक महिन्यापूर्वी तो संपूर्ण भाग कोरडा खडखडीत होता, प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. अशा प्रकारची जी नैसर्गिक अवस्था आहे या संदर्भातली कविता आहे ही रान कविता. रान कविता म्हणजे साधी गोट नाही भाऊ. रान कविता म्हणजे साधी गोट नाही. इथं जगण्यासाठी जीवाचंच रान करावं लागतं. इथं जगण्यासाठी जीवाचंच रान करावं लागतं हे माहीत असूनही जीव जडावा लागतो रानावर. हंडाभर पाण्यासाठी रानोमाळ भटकून शेवटी कडे कपारी मंदीही डोकावून पाहावं लागतं. पाऊस पाण्यात आणि वादळ वाऱ्यात अख्खं खोपाटच उडून गेल्यावर मुसळधार पाऊस खेळवावा लागतो अंगावर. आणि मग उन्हाळ्यात पाणी अडवा पाणी जिरवा योजनेवर काम करत असताना आग ओकणाऱ्या सूर्याकडे उघडी पाठ करून खड्डे खोदावे लागतात. तेव्हा अंगात जिरवलेला अख्खा पावसाळा घामाच्या धारांनी बाहेर पडू लागतो.
याला म्हणतात कवितेचं पर्क्युलेशन, याला म्हणतात कवितेचं पर्क्युलेशन. इथं पंच इंद्रियांची पंचमहाभूतांबरोबर टक्कर व्हावी लागते, तेव्हा कुठे एखादी रान कविता जन्माला येते, तेव्हा कुठे एखादी रान कविता जन्माला येते. मित्रांनो, का कामगार संमेलन आहे आणि ह्या सगळ्या कविता श्रमाच्याच संदर्भात आहेत. या उघड्या उघडी पाठ करून सूर्याशी कसं लढावं लागतं हे रानामधल्या कष्टकऱ्याचं एक महत्वाचं विषय. आपण कामगार झालोत, आपल्याला पगार आहे, ही गोष्ट जाऊ द्या, पण जिथं काहीच नाही तिथं जगताना कोणती गोष्ट असते या संदर्भातली या चार ओळी होत्या. आईच्या संदर्भातली एक कविता सांगतो आणि मी थांबतो. इथं मला वाटतंय पुरुषांपेक्षा महिला अधिक आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे की एखाद्या कार्यक्रमामध्ये लाडक्या बहिणींचा इतका मोठा समावेश असणं म्हणजे तो कार्यक्रम यशस्वी झाला असं मानलं जातं. तर कविता सांगतो, आई होती तेव्हा. आई होती तेव्हा जातं गाणं गायचं, आई होती तेव्हा जातं गाणं गाय गायचं, उखळामध्ये नाचताना मुसळ छतापर्यंत उड्या मारायचं, अंगणात तुळस छान डुलायची, सकाळी सकाळी मोगऱ्याची फुलं फुलायची, स्वयंपाकघराची मळकट धुरकट खिडकी गोड हसायची, अंगणात चिमण्यांचे थवे उतरायचे, अंगणही त्यांच्यासाठी पाय पसरून आईस पैस बसायचं, एखादं चुकार चिमणीचं बाळ दुरूनच टुकू टुकू आईकडे बघायचं, आईनं कौतुकानं त्याच्याकडे पाहिलं की त्याच्या पंखात बळ यायचं, खुदकन हसल्यासारखं पिल्लू भुरकन उडायचं. आई पोटावरची झोळी पाठीवर घट्ट बांधायची, तरीही झोळीतल्या मला ती दोन्ही हातांनी सावरून धरायची. अशा वेळेस वाटेतला काटाही ती हळुवारपणे बाजूला सारायची. मला कडेवर घेऊन पाण्याला जायची, पाठीवर बांधून शेतात काम करायची. मातीचं आणि मातेचं छान जमायचं. दिवसभर त्या एकमेकीशी हितगुज करायच्या, त्यांचं बोलणं मात्र कधीच कुणाला नाही कळायचं. शेवटी आईनं इथली सगळी आवराआवर केली. आपलं संपूर्ण आई पण लेकी सुनांच्या ओटीत घालून ती परधाम यात्रेला निघून गेली. तेव्हा चारी धामांची नजरही क्षणभर तिच्या पाठमोऱ्या आकृतीवर स्थिरावली. आता आता मी आईच्या आठवणीनं व्याकुळ होतो, तेव्हा शेतात बांधावर कडामेरानी आईला शोधतो. शेवटी मातीलाच विचारतो, माते मला पाठीवर घेऊन आई शेतात काम करायची तेव्हा खरं सांग तुझ्या कानात काय सांगायची, तुमचं काय हितगुज चालायचं?
तेव्हा ती माती मातेच्या मायाळूपणे म्हणते, तिचं एकच म्हणणं असायचं बाळ, तिचं एकच म्हणणं असायचं बाळ, माझ्यानंतर माझ्या बाळाला सांभाळ, माझ्यानंतर माझ्या बाळाला सांभाळ. धन्यवाद.
येस, मी विनंती करतो. बाकी एकदा जोरदार टाळ्या अगोदर तुकाराम धांडे यांच्यासाठी. खूप दिवसांनी ही कविता ऐकली. खरं तर तुकारामची माझी भेटच या कवितेमुळे झाली इगतपुरीला, आणि जेव्हा आम्ही ऐकलं तेव्हा लक्षात आलं की अजिबात कॉलेजमध्ये न गेलेला, शाळेमध्ये न गेलेला असा तुकाराम हा इतका मनापासून सगळं कवितेच्या अंतरंगापर्यंत पोचलेला आहे की तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुकारामाच्या दोन कविता पाठ्य पाठ्यपुस्तकामध्ये सध्या आहेत आणि त्याचं शिक्षण आपली मुलं घेत आहेत वगैरे. तर असा तुकाराम आम्हाला भेटला आणि त्याच्यामुळे त्या तुकोबानंतर हा तुकोबा आम्हाला आमचा वाटायला लागला. तर अशी ही सगळी मांदियाळी आहे.